नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 6 May 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच रोजचेच हवामानाचे अंदाज या चॅनलवर देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा जर का महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचे झाले तर आज महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील कराड, वडूज या भागामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. सोबतच कोकण किनारपट्टीमधील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असणार आहे. सोबतच पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आज विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे, फक्त विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे असणार आहे. आज दुपारून हे ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. सोबतच मित्रांनो, पाहायला गेले तर अजून आपण बाहेर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार अशा तापमानामध्ये वाढ झालेली आहे. त्यामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अहमदनगरला 40 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे, ते वाढण्याची शक्यता आहे. सोबतच उत्तर महाराष्ट्रामधील जळगाव, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा तापमानामध्ये जोरदार वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानामध्ये वाढ होताना आपल्याला दिसत आहे. हवामान विभागाने उष्णतेची लाट पुढील 2 दिवस या भागामध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे सर्वांना काळजी घेण्याचे आवाहनही हवामान विभागाने केलेलं आहे. सोबतच जर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा आणि नागपूर, यवतमाळ, वर्धा या भागामध्ये सुद्धा तापमानामध्ये जोरदार वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, 40 अंशाच्या वरती ह्या ठिकाणी तापमान जात आहे. काही ठिकाणी 43 ते 44 अंश सेल्सिअसपर्यंतसुद्धा तापमान आज जात आहे. पुढील 2 दिवस असेच उष्णतेची लाट या भागामध्ये असणार आहे. त्यामुळेच हवामान विभागाने सर्वांना काळजी घेण्याचे आवाहन केलेले आहे. सोबत आपण पाहत असाल तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की जोरदार असा तापमानामध्ये वाढ झालेली आहे. उष्णतेची लाट या भागामध्ये आहे. बीड जिल्हा, नांदेड या भागामध्ये सुद्धा आपल्याला तापमानामध्ये जोरदार अशी वाढ झालेली दिसत आहे. मित्रांनो, पुढील 2 दिवस हे तापमानामध्ये अशीच वाढ राहणार आहे आणि त्यानंतर राज्यातील काही भागामध्ये अवकाळी पावसाची सुद्धा शक्यता आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.